आणि एक मोठी बातमी येते Hingoliच्या जवळा बाजारमधून. जवळा बाजारची उपबाजारपेठ असलेल्या हट्टा शिरड बाजार समिती परिसरातील शासनाची जमीन हडप करण्याचा जवळा बाजार समितीचा डाव असल्याचा आरोप अंकुश आहेर यांनी केलाय. भूखंड वाटपाचा गोरखधंदा का करता असा सवाल देखील जवळा बाजार समितीला अंकुश आहेर यांनी विचारलाय. पणन संचालनालय पुणे यांच्याकडून भूखंड विक्रीला स्थगिती देखील भाजपाच्या अंकुश आहेर यांनी आणली आहे. अंकुश आहेर जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत. जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीवर अंकुश आहेर यांनी गंभीर आरोप केले. दरम्यान यावेळी अंकुश आहेर काय म्हणाले आपण पाहूया.
काल बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दैनिक देशोन्नतीमध्ये एक जाहिरात देण्यात आली की हट्टा येथील मोकळे एकशे चोवीस भूखंड आणि शिरड शहापूर येथील मोकळे पासष्ट भूखंड विक्रीचा लिलाव एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेल्या अशा प्रकारची जाहिरात मी पेपरमध्ये वाचली. तर या मागचं मी सगळं पेपर काढले पेपर काढले की असं निदर्शनास आलं की हा सर्व जे प्रस्ताव होता वरिष्ठाला चुकीचे कागदपत्र दाखवून हा प्रस्ताव प्रस्ताव केलेला होता. म्हणजे अर्थात हा बोगस प्रस्ताव आणि बोगस मंजुरी असं माझ्या निदर्शनास आलं. म्हणून मी पणन संचालक पुणे यांच्याकडे एक अर्ज केला आणि पणन संचालकाने त्यावर स्थगिती दिलेली आहे. तर याचा आशय असा आहे, याचा सांगण्याचा उद्देश असा आहे की हट्टा येथील जमिनी संदर्भात सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी शारदा दळवी तहसीलदार वसमत यांनी एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की जी तीनशे ऐंशी गट क्रमांक जमीन आहे त्याच्या बाजूलाच शासनाची तीनशे एकोणऐंशी आणि तीनशे अठ्ठ्याहत्तर असे दोन गट नंबर आहेत. आणि तहसीलदार यांनी पंचनामा केला असता त्यांच्या लक्षात आलं की या जमिनीवर कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजार यांनी अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून त्यांनी जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि त्या पत्रात मोजणी करून घ्यावी असं बाजार समितीला आणि कलेक्टरला सुद्धा त्यांनी कळवलेलं आहे. तर हा पत्र हे पत्र कुठेही न दाखवता त्यांनी मोजणी न करता डायरेक्ट लेआउट मंजूर करून आणला. महाराष्ट्रात नव्हे तर देशातला पहिला लेआउट असेल की जिथं शासकीय मोजणी न करून घेता लेआउटला मंजुरी कशी दिली, कशी आणली, कारण तिथं जागा आज जे बा बाजार समितीच्या ताब्यात आहे ती जागा बाजार समितीच्या ताब्यात जास्त आहे, कारण ती शासनाची जमीन त्याच्या लगत आहे. म्हणून उद्या जर कोण भूखंड घेतले, उद्या जर भूखंड घेतले आणि उद्या शासनानं मोजणी करून घेतली तर त्या भूखंडधारकाची सुद्धा दिशाभूल केल्या जाईल, त्याची फसवणूक केल्या जाईल. त्याची फसवणूक होऊ नये म्हणून आपल्या माध्यमातून मी सर्व व्यापाऱ्यांना असे सूचित करतो की हा बोगस प्लॅन आहे, बोगस मंजुरी आहे, दिशाभूल करून वरिष्ठाशी केलेली मंजुरी आहे. म्हणून याची योग्य शहानिशा करून कदाचित उद्या राजकीय दबाव आणून ती स्थगिती उठवण्याचा प्रयत्न करतील, उठवतीलही. परंतु हे जर कोर्टाच्या निदर्शनास आलं, कोणी जर कोर्टात गेलं तर ते रद्द झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मोजणी केल्याशिवाय कुठलाच लेआउट करू शकत नाही. याच्यात बाजार समितीचं सुद्धा नुकसान होणार आहे भविष्यात आणि शासनाचं सुद्धा नुकसान होणार आहे. त्यामुळं मोजणी करून घेऊन हा लेआउट कर लेआउट करून घ्यावा. सिरड शहापूर बाबतीत जर आपण विचार केला तर सिरड शहापूरची जमीन ही बाजार समितीच्या नावावर मला वाटते वीस सहा दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे, म्हणजे एक महिन्यापूर्वी. आणि लेआउट मंजुरी ही ठराव घेतला जानेवारीमध्ये, लेआउट मंजूर झाला फेब्रुवारीमध्ये, म्हणजे याच्या अगोदर तीन महिन्यानं चार महिन्यानं लेआउट मंजूर होतो. म्हणजे हे असं कसं होऊ शकते? मी सुद्धा ती मंजुरी पाहिल्याच्या नंतर अचंबित झालो. आणि तिथं लेआउट जे केलेलं आहे जवळजवळ त्याची लेआउटमध्ये चौदाशे फूट लांबी आहे त्या लेआउटची, पण प्रत्यक्ष जागा नऊशे फूटच आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, इथल्या तहसीलदार साहेबांना विनंती आहे, वसमतच्या तहसीलदार साहेबांना, औंढ्याच्या तहसीलदार साहेबांना, एस डी एम साहेबांना, कलेक्टर साहेबांना, किंवा ही शासनाची जमीन जी इतकी आहे तितकी मोजून घेण्यात यावी, जेणेकरून उद्या भविष्यात बाजार समितीचं नुकसान होणार आहे आणि शासनाचे सुद्धा नुकसान होणार आहे. राहिला हा विषय. आता दुसरा विषय जर बघितला आपण तर हट्टा येथे जवळजवळ सात ते आठ व्यापारी आहेत. मग सात ते आठ व्यापारी असताना एकशे चोवीस भूखंड कशामुळं? आठ व्यापाऱ्यासाठी, दहा व्यापाऱ्यासाठी एकशे चोवीस भूखंड, म्हणजे बाकीचे भूखंड कोणाला देणार आहेत तुम्ही? कारण प्रत्यक्ष मी दहा वर्ष सभापती होतो, आम्ही बाजार वाढवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सात आठ व्यापाऱ्याच्या वर व्यापारी वाढत नाहीत. कारण आज कुठेही जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी खरेदी चालू आहेत, कुठे कोणी शेतात कोणी खरेदी करते, कोणी कुठेही पद्धतीनं खरेदी करते, म्हणून असं काही बंधन राहिलं. परत पहिलं भुसार म्हणून एकाच ठिकाणी लोक यायचे, परंतु आता दर दररोजच मालाची खरेदी विक्री होत असल्यामुळं व्यापारी वाढत नाहीत. म्हणून आठ सहा ते सात व्यापाऱ्यासाठी एकशे चोवीस भूखंड, मग हे एकशे चोवीस भूखंड तुम्ही कोणाला देणार आहात? हा माझा सवाल आहे.
तुम्ही ज्यावेळेस निवडणूक लागली, निवडणुकीत मोठे मोठे भाषणे केले, आम्ही शेतकऱ्यासाठी असं करू, शेतकऱ्यासाठी तसं करू. काय केलं तुम्ही शेतकऱ्यासाठी सांगा, एक काम सांगा तुम्ही दीड वर्षामध्ये शेतकऱ्यासाठी मी हे काम केलेलं आहे. मग तुम्ही हा भूखंड वाटपाचा जो गोरखधंदा आहे हे कशामुळे करता? आणि राहिला सिरड शहापूरचा प्रश्न, तर सिरड शहापूरमध्ये एक दहा ते अकरा व्यापारी आहेत आणि आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांना खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यासाठी एक सहा सात व्यापाऱ्याला ज्याला जागा नव्हती त्यांना आम्ही तिथं तात्पुरत्या स्वरूपात जागा दिलेली आहे. म्हणजे त्या व्यापाऱ्याचा सुद्धा प्रश्न मिटलेला आहे. मग तिथं सात आठ आठ नऊ व्यापारी असताना तिथं पासष्ट भूखंडाला मंजुरी. मला सांगा तुम्ही, म्हणजे दोन्ही बाजार याच्यात मिळून उपबाजारपेठ मिळून मध्ये मिळून पंधरा ते सोळा व्यापारी असतील आणि एकशे नव्वद भूखंड. एका भूखंडाची जर स्क्वेअर फूट काढलं तर तीन हजार स्क्वेअर फूटचा भूखंड आहे. तीन हजार स्क्वेअर फूटचा भूखंड एकशे नव्वद भूखंडाची जवळजवळ पाच लाख सत्तर हजार स्क्वेअर फूट जागा होते. म्हणजे पंधरा जवळजवळ चौदा चौदा ते पंधरा एकर जमीन. मग याच्यासाठी तुम्हाला बाजार समिती पाहिजे होती का? चौदा पंधरा एकर जमीन तुम्ही बाजार समितीची विक्री काढलेली आहे, लिलावात काढलेली आहे. म्हणजे मला तर मला मी दहा वर्ष सभापती होतो, मी तात्पुरत्या स्वरूपात सहा सहा व्यापाऱ्याला जे ऍक्च्युअल व्यापार करतात त्यांना मी ती दिलेली आहे दहा वर्षात. म्हणजे दहा वर्षात दहा जणांना सुद्धा मी देऊ शकलो नाही. तर यांनी एक दीड वर्षात काय अशी किमया झाली की एकशे नव्वद भूखंड तुम्हाला विकायची वेळ आली. आणि कशामुळे विकता? मला तर खाजगीत लोक सांगतात आम्हाला पंधरा लाख रुपये सांगितले, आम्हाला चौदा लाख रुपये सांगितले, सात लाख रुपये भरून घ्यायचे सांगितले. अहो ज्याची मूल्यांकन किती आहे, त्याचं किती मूल्य आहे, त्या मूल्याप्रमाणे तुम्ही, आणि व्यापारी किती आहे, त्याची मागणी किती आहे, बाजार समितीचा काय आज आहे. म्हणजे शासनाची जमीन, माझं तर मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांना विनंती आहे की एवढा मोठा आज हे भ्रष्टाचार होत आहे याच्यात थोडं लक्ष घाला तुम्ही. कारण शासनाची पंधरा एकर जमीन जाणं म्हणजे ही म्हणजे मलाच बाब कळत नाही. आणि कशासाठी काय होणार आहे एवढ्या पंधरा एकर, म्हणजे पन्नास टक्के जमीन तुम्ही आज एक वर्षात विकता विकत आहात. म्हणजे हे कशामुळे केलं? आणि ते प्रशासनाला शासनानं सांगून सुद्धा म्हणजे तुम्ही चुकीच्या पद्धतीनं सगळा लेआउट केला. तुम्ही त्याची शासकीय मोजणी करा, शासकीय मोजणी करून तुमचे सीमांकन निश्चित करा, सीमांकन निश्चित करून तुम्ही जे ॲक्च्युअल व्यापारी आहेत त्यांची मागणी घ्या, नंतर तसा रीतसर ठराव घ्या. सर्व संचालक मंडळाला, मला तर खाजगी बोर्ड सांगते संचालक मंडळ की आम्हाला काहीच माहीत नाही, असं असं कसं होऊ शकते? म्हणून तुम्ही जे मागणी आहे त्यांना द्या. तुम्ही निश्चित ज्याला व्यापार करायला जागा नाही त्यांना द्या. आज तुम्ही काय करणार आहेत, बाकीचे भूखंड कोणाला देणार आहेत? म्हणजे सतरा अठरा व्यापारी सोडून बाकीचे भूखंड तुम्ही कोणाला देणार आहेत? म्हणजे कुठेतरी बोगस लायसन काढणं आणि ते त्यांना देणं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही ही गोष्ट करत आहात. आज निवडणुका डोळ्यासमोर आहेत, म्हणून याचं गांभीर्य सन्माननीय आमदार साहेबांनी सुद्धा घ्यायला पाहिजे, याचा गांभीर्य सन्माननीय तहसीलदार साहेबांनी सुद्धा घ्यायला पाहिजे, सन्माननीय कलेक्टर साहेबांनी सुद्धा घ्यायला पाहिजे, ए आर डी डी आरनी सुद्धा याचं गांभीर्य घ्यायला पाहिजे की इतक्या मोठ्या प्रमाणात हा भूखंडाचा फ्रॉड करत आहेत, इतका भूखंडाचा व्यवहार करत आहेत. आज असं खाजगीमध्ये बोलल्या जाते की दुसरेच कारभार करतात, म्हणजे जे संचालक बोर्डातले सोडून दुसरे कारभार करतात असं सुद्धा खाजगीमध्ये तिथं बोलल्या जात आहे. प्रभारी सचिव इथं सचिव असताना, सहाय्यक सचिव असताना प्रभारी सचिव, मला असं माहीत झालं की तो प्रभारी सचिवानं सुद्धा चार्ज सुटला, कारण ते त्याच्या लक्षात आलं की हे सगळं चुकीचं होत आहे, म्हणून एक टेक्निशियन संगणक तंत्राला तुम्ही सचिव पदाचा चार्ज देता. मला सांगा, संगणक तंत्री या पदाला सचिव पदाचा चार्ज देता येत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून उद्या दिशाभूल होणार नाही. मी कालचं प्रकरण पाहिलं ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समितीचं, अठ्ठ्याण्णव पासून सतरा पर्यंत जेवढे भूखंड दिले होते त्या भूखंड धारकावर सुद्धा हायकोर्टानं कारवाई करण्याचे आदेश दिले, संचालक बोर्डावर सुद्धा दिलेले आहेत. भविष्यात त्यांची दिशाभूल होऊ नये म्हणून आपल्या माध्यमातून सर्व जे लोक भूखंड घेतील, ज्याला ॲक्च्युअल व्यवहार करायचा आहे त्यांनीच तो भूखंड घ्यावा आणि ज्यांना व्यवहार नाही करायचा त्यांनी घेऊ नये. कारण जर कोर्टात गेला आणि घेत म्हणजे घ्यावं म्हणजे असं नाही की तो मंजूर आहे लिगली, त्याला स्टे भेटलेला आहे आणि भविष्यात सुद्धा कोणी कोर्टात गेलं तर निश्चित त्याला स्टे भेटेल आणि ते रद्द सुद्धा होणार आहेत. म्हणून वेळीच ज्या ज्या याच्या यंत्रणा याच्या संबंधित आहेत त्यांनी हस्तक्षेप करावा आणि जो बाजार समितीनं अनधिकृतपणे हा भूखंड वाटपाचा एवढा मोठा फ्रॉड चालवलेला आहे ते कुठंतरी थांबला पाहिजे अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो. आणि शेतकऱ्यासाठी काहीतरी करा ना, शेतकऱ्यासाठी काहीतरी एखादं काम करा. तुम्ही मला सांगा, दीड वर्षामध्ये मोठा गावावाजा गा, गा, गाजावाजा करून जवळा बाजार बंद करून ती वजन काटा, त्यावेळेस एक लोड लोडेड गाडी गेली होती आणि त्या लोडेड गाडीमुळं तो लोडसेल जो असतो तुटलेला होता आणि दुसरी गाडी गेल्याच्या नंतर वजनामध्ये तफावत आली तफावत आली तर तुम्ही सर्वांनी मिळून एवढा मोठा मोर्चा काढला, जवळा बाजार बंद केला. त्याच्यानंतर काय निष्पन्न झालं? तुम्ही साधा तो वजन काटा चालू सुद्धा करू शकले नाही शेतकऱ्यासाठी. मग तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करणार आहात? आणि हे कुठंतरी थांबल्याशिवाय, मी दहा वर्ष सभापती होतो, दहा वर्ष कार्यकालामध्ये आम्ही असं कुठेही ही जमीन विकण्याचा प्रयत्न केला नाही, कुठंतरी याचं संवर्धन काम केलेलं आहे, कुठंतरी ट्रस्टी म्हणून काम केलेलं आहे. आपण मालक नाही, आपल्याला इथं सांभाळण्यासाठी दिलेलं आहे. मग पंधरा एकर जमीन विकायसाठी नाही दिलेलं, कारण तुम्ही एक ट्रस्टी आहात, ट्रस्टी म्हणून काम करा.
ठीक आहे, राजकारणात करत असताना समाजसेवा आणि स्वतःचा स्वार्थ हे करत असतात, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात करू नका. ठीक आहे, एखादे शंभर व्यापारी असतील तर तुम्ही पाच पंचवीस तुमच्या आजूबाजूच्या लोकांना द्या, देत असताल तर द्या, परंतु असं एकदम इतकं मोठ्या प्रमाणात करू नका. आणि व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती आहे की या आमिषाला बळी न पडता भविष्यात ही गोष्ट होणार नाही. आज जरी दबावात, राजकीय दबावात स्टे उठवला तरी भविष्यात हा हे जे मंजुरी आलेले आहेत हे हायकोर्टात कुठेही टिकणार नाहीत. म्हणून आपल्या माध्यमातून विनंती की याच्या नादी लागू नका, याला बळी पडू नका.
तुम्ही विद्यमान संचालक आहेत बाजार समितीचे, नेमकं कोणाचा डाव आहे हा आणि कोणाचं वर्चस्व आहे या सध्या मार्केट?
नाही, आता बाजार समितीवर आपण सगळे ज्ञात आहात. बाजार समिती मी दहा वर्ष होतो, माझ्या विरोधात ज्यांनी पॅनल केला त्यांचा पॅनल आलेला आहे. त्यांनी किती सगळे एकत्र होऊन माझ्या विरोधात त्यांनी पॅनल आणला. मला असं वाटतंय की हा याच्यासाठी पॅनल आणला असेल कारण माझ्या माध्यमातून ही जमीन विक्री करण्याची त्यांना कुठंतरी संमती मिळत नसेल, म्हणून त्यांनी एवढी प्रतिष्ठापना लावून सगळे एकत्र येऊन ते बाजार समितीवर बोर्ड आणलं आणि त्या बोर्डाच्या माध्यमातून आज आपण आपल्याला माहित आहे कोण करत आहेत. आणि मी, तुम्ही म्हणसाल मी संचालक आहे, मी वेळोवेळी त्या ठरावाला विरोध केलेला आहे, तसे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत. म्हणून
तुमच्यावर देखील आरोप झाले होते भूखंड हडपण्याचे प्रयत्न केले म्हणून.
ते काय सिद्ध झालं त्याच्यातून, सिद्ध काय झालं? त्यांनी करून बघितलं आणि त्याच्यात सुद्धा कोणाचा हात होता सगळं माझ्याकडे ते सुद्धा डॉक्युमेंट उपस्थित आहेत, परंतु ते विषय मी काढणार नाही कारण ते जर ते सुद्धा माझ्याकडे आहेत. कुठं बैठका झाल्या, कुठं तहसीलदारकडे बैठका झाल्या, कोण तहसीलदारला उपस्थित होतो, कोण पत्र दिलं, माझा एक पुरावा दाखवा की मी इथं पत्र दिलं की या बैठकीला उपस्थित होतो, एक पुरावा असेल तर राजकारण सोडून देतो.
कोण करतंय असं आणि कोणी लक्ष घालायचं?
आता आता तो ते पेपर आहेत, तुम्हाला जर पाहिजे असेल तर सगळे पेपर आहेत आजच्या या भूखंडाच्या बाबतीतले. आणि जे कोणी जाऊन बसतात, ज्यांची ज्यांची कुठं सलगी आहे त्या ते त्याच्यात सामील आहेत, मी नाव कशाला घेऊ. स्थगिती हे सर्व मी बघितल्याच्या नंतर ते बोगस होतं हे बघितलं मी आणि बरं झालं आपण तो प्रश्न विचारला. मी आपल्या माध्यमातून संचालक बोर्डाला आणि जे इच्छुक व्यापारी आहेत त्यांना सुद्धा मी माझ्या वतीनं सांगतो की जर तुम्ही ही सगळी लिगल प्रोसिजर केली, समजा मोजणी करून घेतली, मोजणी करून घेऊन लिगल तुम्ही ही माहिती संचालक बोर्डासमोर ठेवून किंवा हे असं असं आपल्याला पारदर्शक करायचे, हे जर तुमचा योग्य हेतू असेल आणि इथला व्यापार वाढत असेल, हे जर बाजार समितीचं जर भरभराट होत असेल, निश्चित मी तुमच्या सोबत आहे. कुठलीही आट शर्त नाही, मी एकही तक्रार करणार नाही, फक्त तुम्ही ह्या गोष्टी लिगल करा, जेणेकरून भविष्यात व्यापाऱ्याचं नुकसान होणार नाही, संबंधित आजूबाजूच्या शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि पर्यायानं बाजार समितीचं सुद्धा नुकसान होणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी नमूद करतो.